याचा फोटो काढा आणि बॅनरवर चिकटवा. Hello guys, welcome to Prem Kadam vlogs. तर आता आम्ही चाललोय फिरायला तळेवाडीत गणपतीच्या काय कारखान्यामध्ये. हां, गणपतीच्या कारखान्यामध्ये चाललो आहे. सगळे वाडीतली चाललो आहे, तर मी पण चाललो आहे. तर बघू तिकडं आज कारखाना.
हा.
तर
चला तू धर, चल लगेच. झोपलाय हो, झोपलाय.
हे कुठे गेलेले?
कोण बोलला 500 रुपयाचा? काय तुला काय बोलला?
तर एवढे जण आहो आम्ही आणि बघतोय दोघांचा एक माणूस येतोय.
हा. सावरट करता का? सावरट करला बोललो.
अरे अरे भाई, ते गोल्या. तर आता आम्ही चाललो तळेवाडीत आणि आपलं मंदिर कसा एकदम खतरनाक व्ह्यू आहे. असे सगळे पुढे गेलेत आणि मला टाकूनच गेले इथं भाई. आणि इथं थांबलेत. मला म्हटले ये.
शिव शंभो.
ए, तू मध्ये मध्ये येतोस रे.
चला आपली वाट धरा.
तर हे आपली तळेवाडीतली गणपतींची कार्यशाळा. तर आपण सगळे गणपती बघून घेऊ पहिले. तर हे सगळे चॉईसला आलेत. चॉईस करा चला प्रत्येकाचा.
आम्ही करणार कधी.
हा, मग नाव सांग तुझं, तुझं आणि तुझं टॅग लिहिशील तेव्हा दाखव मला. दाखव चल, संदेश टॅग दाखव. संदेश टॅग दाखवतोय. संदेश घाणेकर. काय?
बाबा लंबाडे. बाबा लंबाडे म्हणतो खाऊ करा.
साहिलची भीती आहे रे. साहिल, तू तू खिरडीत जा. चॉईस चॉईस चालली फोटो काढून पाठव.
अरे हो बाबा, तू पांढरा कर. झूठ बोला, झूठ बोले कवा काटे.
अरे कहना क्या चाहते?
नाही, इकडे अजून आहेत काय? ते कोणाचे? प्रकाश पंड.
तर गाईज, गणपती बाप्पा बघा सगळे.
सिलेक्शन संपलाय गणपतीचा आणि आता दुसरीकडे चाललोय, दुसऱ्या घरात. कुठं तर पाटीकडच्या उद्या बघू आपण.
ए, माझा फोटो काढा.
ह्याचा फोटो काढा आणि बॅनरवर चिकटवा.
शाबास बेटा.
बघा, हात नको धरूस.
I can't believe this.
I can't believe this. कान बंद कर रे.
काय बिलीव्ह दिस?
कान बंद करा म्हणला. चला, घेऊन चला तिकडे.
इकडं.
घराकडं.
गाड्या नको वळवून.
काय म्हणतेस?
काय करते का?
नाही चायनीज.
हा.
मग कुठं जायचा?
हा घ्यायचा तो डोका भरलाय काय?
तिकडेच भरा होता रे.
अरे, ह्याच्या डोक्यात ये.
काय डोक्यावर दे? तो बघ, त्यावेळेस दुसरीकडेच असेल कुठंतरी डोक्यावर घेत.
मला
चला.
चला गणपती बाप्पा, चला रे.
ए थांब, ए थांब, यांची व्हिडिओ करतो, कधी कट्टे टाकतो, थांब.
हे कुठे नेतोय?
भिजत काय इथनं इथून न्यायला काय?
अरे, आतापासून भिजवतोस कुठं?
झूम कर, झूम कर. आता गणपती बाप्पा दिसेल.
चला.
अरे, झूम कर.
आणि मंग्या चव्हाणांना
अरे, करते काय आता काय?
ए थांब, यांची व्हिडिओ करतो, कधी कट्ट्यावर टाकतो, थांब.
हा, चला.
हे आम्ही चॉईस केलेली आहे.
आम्ही काय तू का बस तिथं, तिथं बोलायचं नाही पुढं. तुला काय करायचं आहे? तू आला शकतास ना तेव्हा नाचत फुगडी करत का? त्या फुगड्या कशा उडील माहिती आहे काय? इथं बस नाही तिथं. झाला झाला, आता का आता बोल की नाही पुढं?
प्लॅन तोच चाललेला घरात न्यायचा.
ए, काय करायचं?
न्यायचा नको.
ह्यांच्या पण नादाला लागू नको.
आता नीट ठेव, आता दोन वेळा टाकतो.
कलरचा सामान द्या तेवढा.
हे घे. हे तिथे आहे, घे. कशाला तू परत दुसरं बदली बिदली करशील.
तू पण येऊ.
हो, मग त्या दोघांना तसाच लागतो. बायको तेवढी सेम बघा भेटली.
हे कसे
ए, तू पाठी चल.
तो पण तिथे ठेवायला गेला, तो साईडला ठेवला, बायकांवर गेला डायरेक्ट.
ए.
लेबल टाक, चल आता.
आणि हे सेम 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 मूर्ती शोधणार आहे.
तिथेच ठेव आता. ते बघ, तिथेच ठेव की आता. अरे, तू जागा नाही
थांबतो थांबतो, पाठचा पाठी
नाही नाही, इकडे असं.
सारखं बोल.
सरकवतो.
पुढे नाही, माग.
ओके.
मनीष, जरा मोबाईल मनीष. ओके, टॅग टाकून गेला सांग ना.
तू इकडे येशील काय?
चल आधी तुझा चॉईस कर, बघू लगेच सांग ना.
चला आता इकडे आमच्याकडे या.
आमच्याकडे या इकडं. साई, हा कुठे ते पाटी पण म्हणतोय, कुठं पाटी?
हे बघ या.
ही मस्त आहे.
फोटो काढ.
त्याला दाब ना व्हाईट.
असं करू काय?
दाबलास ना, झाला फोटो निघाला.
कुठली कुठली म्हणतोय?
ती आदूला चॉईस केलेली आहे.
अब मेरे को.
तेरे को देखना पडेगा ना भाई. त्या फुला बिलावर तू घेतलेस बराच टाइम, मला माहिती आहे.
मला काढूच वाटत नाही रे व्हिडिओ.
तू ही घे.
ते धर मग.
तू लालबागचा राजा घे, तू मस्त वाटत होती. कुठे गेली ती? पण ती
कॅमेरामॅन चांद नमक थोडा काही करू शकतो मी.
कॅमेरामॅन आदू घोरपडे. चालेल, ही पण मस्त आहे. काय डिस्कशन चाललंय यांचा?
हे सुचवतात काहीतरी.
काय?
फोटो काय साहिल काढला? साहिल फोटो काढ.
कसला?
पण तू याचा फोटो काढलायस ना?
हो.
कुठल्या याचा? ए पण काढलायस ना?
होय. काढलाय रे बाबा.
आणि नंतर मला पर्सनल टाक.
आपण चॉईस कब करणार का?
पॉलिश पेपर.
सही दे की नाही माझी? हो.
अरे का धागा टाकायला.
एक गणपती चॉईस करा असं 10 जण.
बोली रे बुवा.
चल भेटला. हा घेऊ काय?
तर चॉईस झालेला आहे. ही आपली मूर्ती चॉईस झालेली आहे मंगेश चव्हाण यांची.
नाव पण सांग. दुसरी चॉईस झाली काय?
मंगेश चव्हाण, खडपोली, कदमवाडी.
हा, सावकाश. एक मूर्ती चॉईस करा, हे दाखव की नाही बाकीचे मेंबर.
एक मूर्ती चॉईस करायला एवढी जण आहेत आणि हा मी पण त्यांच्यातच आहे. मंगलू बघतोय मी काय करू.
काय नको.
हा? लागलेला आहे मंगेश चव्हाण यांचा आणि लावलंय आणि किरण बुवा, किरण बुवा यांची.
किरण कदम.
किरण कदम, खडपोली कदमवाडी.
कसा सुजल कदम सुजल इकडे काहीतरी बघतोय बघ. गपचूप जा.
ए सुजल, ही घे ना मूर्ती तू.
सुजल प्रमाणे मूर्ती नाही घेते. सुजल बघा ना, सुजल केवढा आहे बघा. इथं कॅमेऱ्यात मामा नाही झालाय.
कोण? मी पण पैसे मी आलोच नाही पैसे घेऊन.
असं समजलं आता किरण भाऊ आम्हाला पेडामरीचा दाबेली खायला नेतोय. हा.
काय रे, पैसेच नाही आणले आता. मी डायरेक्ट तुका घराकडे
आणि काय ठरलंय मग आता?
दाबेली देणार किरण बुवा, पण एक एकच.
पण पुढे गेला काय बघतो, त्याला नाराज झाला की काय? चालू ठेव.
बघ की नाही.
तर आता आमचा बेत झालाय दाबेली.
माग हो माग. यायला गाड्या चालवतोय, खड्डे कुठे भेंडीत काय बघित नाही काय नाही.
हे बघ, हे बघ कसे उलात तर बघ.
जाऊ दे. चला. अरे.
अरे टायर मध्ये हवा नाही आहे पाठच्या टायरला. हवा टाकायला जाता आमच्या तुमच्या.
अरे खड्डा बघ. दहावीचे पेपर आहेत.
हा.
हा बघ.
दाबेली खायला आलो होतो ना, दाबेलीच नाही. आता किरण भाऊ घाबरेल, दाबेली नाही मग आता काय सँडविच सँडविच खायला लागणार आपल्याला. काय काय होईल?
कॅनल लागतो.
कशाला कॅनल दाखव धर, दाखव तुला कॅनल दाखवायचे. कसला येतो, कसला येतो?
माहितीये.
वेव्ह येतात वेव्ह.
प्लॅनच केला होता बरोबर. तो पण घ्यायला लागेल, ह्याला पण घे.
पाणी नाही अजून सोडली नाही, सोडतील लोक पाणी.
टाइम आहे अजून 5 मिनिटं.
हा
ब्लॉक करतोय.
दगड बघ एवढा पडलाय.
काम धंद्याचे भाई, काम धंदा काय. हा स्पॉन्सर नाही आलाय, कुठं आहे स्पॉन्सर?
ड्रायव्हर मंगेश चव्हाण आहेत.
किती लांब आहे अजून स्पॉन्सर? लय लांब आहे हो आमचा स्पॉन्सर, घाबरला आहे आता, धपकीच गेलो स्पॉन्सर सँडविच बोलल्यावर. स्पॉन्सर आले ना, आले स्पॉन्सर. मग आपल्या दाबेली नाही, मग ते वडापाव लागेल.
काय आहे?
वडापाव.
सँडविच आहे ना?
हा, सँडविच पण आहे.
सँडविच घेऊया ना.
हे मग हे हे मग काय चालतं, एवढा काय होत नाही.
30 रुपये.
हा.
वडापाव वर भागवा लागेल.
हा नाही, सँडविच विचार त्याला विचार. आता किरण भाऊ घाबरल, आता काय करू?
आई बापरे, किरण महाराज की जय हो.
सँडविच पाहिजे.
त्याला विचार.
कुठला होय? मेवनी, मेवनी सँडविच पाहिजे. काय बोलास? मेवनी दे आठ.
मेयोनीज.
हा.
Mayonnaise toasted sandwich. Toasted.
मेवनी सँडविच.
परत इंटरव्ह्यू घेतोस काय तू?
हो. काय सांगत्या?
Toasted toasted.
इकडे म्हणे. सगळे एकत्र दे.
आपलं कॅनॉल कॅनॉल एवढ्यात नाही रे बा सोडत पाणी.
बघा.
पैसे पहिले त्याला म्हणून पहिल्यांदा आज खातोय आम्हाला टाकून, आणि आम्ही सगळे वेटिंगला आहे. अरे.
थांब, आजूला खाऊ दे. आजू तर एकत्र कशाला?
आणि आपलं सँडविच. तर आता आमच्या चौघांचे आलेत आणि अजून तिघांचे राहिलेत. किरण मोहन काय खाल्ला ना त्याचा, आता आमचे राहिलेत.
एक पीस, एक पीस.
एक पीस खाऊस वाटतंय रे, काय करू? एक पीस खाल्ला तरी पण कंट्रोल नाही होत आहे, पण करू. हा शांत, आता हातात आल्यावर कसं वाटतंय? खाऊस वाटतंय ना?
हा व्हाईट काय आहे?
मेवणी, मेवणी, हीच ती मेवणी.
कोणाची?
बॉटल घेतला ना.
टेकवायचे.
नाही येणार तो.
आणि हे सगळे वाट बघतात हर्षाची, पण हर्षा काही येणार नाही. आणि आता चालू करा आता, काही मोह आवरत नाही आहे.
तुम्हाला गाडी चालवायची काय?
उतरतो कोणतरी.
उतरला कोण उतरणार? नाही नाही, लगीला गेला.
तर गाईज, आता आम्ही चाललो घरी. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.